नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण तुम्हाला अठरा फेब्रुवारी रोजीचा धुळेचा गिर गाय बाजार दाखवतोय. तर गाई बघा मित्रांनो तुम्ही. कितने गाय शेठ आज अपने पास?
अपने पास दस थी, पाँच बिक गई, पाँच बाकी हैं।
पाच बाकी है क्या?
हाँ,
ये जनी लेके का बने?
जनी है जनी।
जनी है क्या? अ, कितना दूध है शेठ इसको अभी?
इसमें दूध है छः छः लीटर.
अभी छः छः चालू है.
हाँ, बछड़ी नीचे कालो.
बछेड़ी नीचे एक कालोड़ दी इसने. कितना दिन हुआ उसको?
इसको हुए चार दिन हुए जने हुए.
चार दिन हो गए. तर मित्रांनो, चार दिवसाची जनलेली गाय बघा तुम्ही. आता गायचं कास वगैरे बघू शकता तुम्ही.
गरीब भी है,
एकदम गरीब आहे. तर बघा मित्रांनो, एकदम गरीब आहे. अशाच गायींनी मी तुम्हाला शेटकडे मिळणार आहे. बरोबर. और ये वाली?
ये भी जनी है, इसको भी पाँच छः दिन हुए जने हुए.
ये भी जनी है क्या? इसको भी पाँच से छः दिन हो गए. इसको कितना कपिला है क्या?
हाँ हाँ, गरीब बिल्कुल. और
एकदम गरीब, बहुत शांत. क्या कीमत वगैरह इसकी?
इसकी इसकी कीमत है पैंसठ हजार,
हम्म पैंसठ इसकी. और इसकी?
इसकी सत्तर हजार.
इसकी सत्तर. तर मित्रांनो, हिची सत्तर हजार रुपये सांगायची, हिची पासष्ट हजार रुपये सांगायची. दोघी गाई जनलेली आहे. हे गाभण, हे गाभण.
ये गावन है, इसको टाइम है बीस दिन है जनने को.
इसको बीस दिन का टाइम है क्या? तर मित्रांनो, हिला वीस दिवसाचा टाइम आहे. गाई बघा तुम्ही आता, बहुत बढिया. बघा मित्रांनो, वीस दिवसाचा टाइम आहे या गाईला. इसका क्या भाव है?
इसके पंचहत्तर.
पंच्याहत्तर. ये वाली?
ये गावन है,
हे गाभण आहे क्या? तर मित्रांनो बघा, ही गाय जी आहे ही आहे गाभण, मोठी गाय आहे मित्रांनो. बघा तुम्ही, हे बघा गायची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. हां हां बघा मित्रांनो, गाय बघा तुम्ही.
हाँ,
कितना टाइम बाकी इसको?
इसके दो चार दिन है,
दो से चार दिन. क्या अंदाजा कितना देगी दूध वगैरह, आप क्या लगता आपको?
तैयार ही है. ये दूध देंगी सात सात लीटर टाइम का.
एक टाइम का सात सात देगी.
हाँ,
तर मित्रांनो, त्यांचा एक अंदाज आहे, एका टायमाला सात सात लिटर दूध देईल असं. आता गाभण आहे गाय बघा तर तुम्ही आता. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तसं तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करून घ्या. हे वाले बी गाभण.
ये भी गावन है,
तर बघा मित्रांनो, ही पण गाभण आहे. ही पण बघा मित्रांनो तुम्ही गाई बघा तुम्ही. इसको भी कितना दिन बाकी है?
इसको ज़्यादा ज़्यादा आठ दिन लेंगे.
आठ दिन लेगी. तर मित्रांनो, आठ दिवसाचा टाइम आहे. गाई बघा तुम्ही आता गिर.
आज गिर जात आहे ती. ओ दादा, इकडं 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 बोलत
तर बघा मित्रांनो, तुम्ही गाय बघा. इसका कितना कीमत बोल रही है भाई?
इसकी कीमत है नव्वद हजार.
नब्बे. तर मित्रांनो, नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. या फक्त इथं सांगायच्या किमती असतात व्यापाऱ्यांच्या. गाय बघा मित्रांनो तुम्ही, बघा गाय बघा. हे कसं राहतं मित्रांनो, इथं फक्त ही सांगायची किंमत असते, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. दुसरं तिसरं वेतातल्या गाई आणलेल्या असतात त्यांनी. जर तुम्हाला इथं दूध चेक करायचं असेल, ते पण इथं दूध तुम्हाला इथं चेक करून दाखवून देतील ते. अ, भैया, नंबर है क्या अपना कोई?
हाँ, नंबर है ना, अठासी चार से नब्बे.
बोलो. हाँ हाँ
अठासी चार से नब्बे उनतालीस चार से छियासठ.
बरोबर. व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा सौदे में?
कम हो जाएंगे ना, सामने पार्टी होंगी तो.
हाँ, एस सी बोलने की कीमत है, सौदे में कम ज़्यादा हो जाता है. बरोबर, चलेगा. तर मित्रांनो, जर तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर आपण नंबर वगैरे दिलेला आहे. अ, नाम क्या बोला अपना भैया?
साहिल.
साहिद भाई. तर मित्रांनो, साहिद भाईचे तुम्हाला आपण गाय वगैरे दाखवलेले आहे. नंबर पण आपण दिलेला आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर संपर्क वगैरे करून घ्या. हे बघा मित्रांनो, गाई बघा तुम्ही. मोठ्या मोठ्या गाई आणलेल्या आहे त्यांनी आज. त्याच्यामधून पाच गाई विकल्या गेलेल्या आहे मित्रांनो त्यांच्या. बाकीच्या गाई विकल्या गेलेल्या आहे.